चल इकडे इकडे इकडे.
ऐ, इकडे इकडे इकडे. माऊ, त्याला घे तिकडे, दिवे लावलेले. इकडे आण ना ग त्याला. ईशा, इकडे घेऊन ये त्याला. चल बाप्पा कर, चल रियांश, बाप्पा कर, देवाचा बाप्पा कर. डोकं टेक, डोकं टेक, डोकं टेक, टेक डोकं. जय बाप्पा, जय जय बाप्पा म्हण. पाय पड, पाय पड, बाप्पा कर, पाय पड ना, पाय पडायचा, पाय पडायचा. जय बाप्पा, जय बाप्पा, जय जय बाप्पा. माऊ, तू बी डोकं टेकून पाय पड.
आम्ही पडला.
तू त्याला घेऊन नको पळू ना. तो पोरे पाय पड राहिला आणि तू पळू राहिली.
पाय पड. हो.
हा, इथं थांबायचं आता, थोडा इथं बसायचं. माऊ, त्याला कर, जय बाप्पा कर. रियांश, बाप्पा कर. रियांश, बाप्पा तो करतो त्याचं त्याचं, तू बाजू होई. जय बाप्पा, जय बाप्पा, जय बाप्पा. इकडे, इथं, इथं मांग, इथं कर रे, इथं मांग कर माऊ. जय बाप्पा. नाही, आता तिकडे निघून जायचं ईशा, तिकडे दिवे. तो इथं खेळतोय ना, इथं खेळू दे त्याला. चल रियांश, बाप्पा करायचा. कसा बाप्पा करायचा बो? इथं बस रियांश, इकडे. ईशा, तिकडे नको जाऊ, इकडे रे, इकडे. माऊ, बाहेर नको घेऊन जाऊ त्याला.
इकडे बस रे. बाप्पा कर. बाप्पा कसं करतो आपण? जय बाप्पा, जय बाप्पा. पाय ग किती हुशार आहे. तुला का नुसतं सांगायचं काम आहे इथं. तू खेळायला आलेली का ईशा? खेळायला आलेली, देवाचा पाय पडायला आलेली ना? मी हा ए पाय त्याला. ए दिवा आहे ईशा तिकडं. इकडे घे त्याला, हळूच घे.
प्रसाद घेऊन आली प्रसाद.
इकडे रे पाय, बापाचा पाय पड तिथं.
मम्मी.
डोकं टेक, डोकं टेकून पडायचा पाय.
प्रसाद.
डोकं टेक ना इथं, बापाचा पाय पड. पड पड.
प्रसाद प्रसाद प्रसाद.
माऊ बापाचा पाय पडायला त्याला. तिथं फुलं ते ते घेऊन या. ए दिवा.
प्रसाद घेऊन ये. दिवा लाव बाबा.
नको नको नको, तिथं नको हात लाव.
तिकडे लावते.
माऊ ते फुलं फुलं सॉक्स घेऊन ये त्याचे. फुलं सॉक्स घेऊन ये. नको रे, चल इकडे बा, आपण इकडे बाप्पाचा पाय पडू. चल चल इकडे या, बाप्पाचा पाय पडू. चल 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 इकडे बस इथं. जय बाप्पा. बसा बसा बस. डोकं टेकून पाय पडा आता बाप्पाचा. तिकडे तिकडे तिकडे, बाप्पाकडे बाप्पाकडे. जय जय बाप्पा, जय बाप्पा. अरे बापरे, तिकडे तिकडे. जय बाप्पा. डोकं टेक. काय झालं इथं? असं ही चटईवर निसटून गेला. इथं बाप्पा कर. जय जय बाप्पा, जय बाप्पा, जय. अरे बापरे, पल्ला रे पल्ला रे भाऊ पल्ला. इकडे माझ्या मांडीवर ये, माझ्याकडे. रियांश इकडे, दीदी श्श. इकडे ना. ईशा इकडे, दीदीला बोलव. चल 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 माझ्याकडे. रियांश इकडे इकडे. ईशा इकडे घे, फुलं घेऊन ये ना आपले वाले. सॉक्स घेऊन ये. तिथं हाय हाय. चल हाय इथं परा, इथं बाप्पा बस इथं, इथं इथं बस, बसा इथं, बसा बसा. जय बाप्पा, जय जय बाप्पा, जय जय बाप्पा, जय जय बाप्पा. इकडे बघ रियांश, बाय. पप्पा आले का? पाय बरं. जय बाप्पा. थांब.
बोल बाप्पा म्हण, जय बाप्पा म्हण. दीदीला नको शू तू. दीदी निसी इकडे तिकडे पळू राहिली. ए जय बाप्पा म्हण, जय बाप्पा. बाप्पा कुठे आहे? बाप्पा कुठे आहे? बाप्पा ही साईडला आहे ना, इकडं करायचं बाप्पा. कर जय बाप्पा कर. रिया दीदीकडे नाही जायचं बरं का तू. मऊ इथं बस, तू पाय पड, इथं ठेव.
प्रसाद प्रसाद प्रसाद.
फुलं ठेवायचे बाप्पाला, फुलं ठेवायची बरं का आपण. जय बाप्पा. तू नको जाऊ तिथं हाय. ए तिकडं नाही जायचं, दीदीकडे नाही जायचं. चल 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 चल. ईशा, ईशा इकडे ये. चल इथं भाऊला धरून बस, भाऊला धरून बस ना. हा घे मग. आता तुझ्याकडे चालू करून दे आणि तुझ्या हातात घे.
प्रसाद प्रसाद.
हे बाय, हे घे. आता असंच धर तुझ्याकडे. हा मी पूजा मी पूजा करते त्याला घे.
अरे गंध लावून देते बाई.
हे बाय, इथे खाली दिवा आहे बघ, त्याच्याकडे बघ.
गंध लावायच्या लावायच्या. हे बघ इकडे. ऐ.
असा लांब आहे. त्याला पकड.
रे, ओय इकडे बघ. ओय, ठीक आहे, खे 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 खे. रियांश पकडलं. कुठे गेला? पकडलं. ऐ. चल चालू, आपण कडे जाऊ. ला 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 ली ला ली ला. हा देव बाप्पा गणपती. दिसली का मी ईशा? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.